मागे एक व्हिडिओ तयार केला होता ज्यामध्ये N M M S या परीक्षेचा निकाल कसा पाहायचा हे पाहिलं होतं. परंतु काही विद्यार्थ्यांची कमेंट आली आहे की सर, जनरल कास्टचा रिझल्ट कसा बघायचा, जनरल जे मराठा आहेत ओपनमध्ये आहेत आणि एस टी कास्टचा निवड यादी कशी पाहायची, अशी कमेंट विद्यार्थ्यांनी केलेली आहे. तर त्यासाठी हा आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचा फायदा होईल. पहा, सुरुवातीला प्रथम तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉप असेल, पी सी असेल, त्यांच्या ब्राउझरमध्ये जा. गुगल असेल, मॉझिला फायरफॉक्स, जे काही ब्राउझर आहे ते ब्राउझर उघ उघडा. ब्राउझर उघडल्यानंतर ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे. ब्राउझरमध्ये एन एम एम एस, ठीक आहे, आपण सर्च केलं आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने एक नवीन इंटरफेस तुमच्यासमोर येईल अशा प्रकारचा. येथे तुम्हाला वेबसाईट दिसत आहे. या वेबसाईटवरती जी पहिली वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवरती क्लिक करा. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन इंटरफेस समोर येईल तुमच्या, तो काहीच अशा प्रकारचा असणार आहे. ठीक आहे, यामध्ये दोन हजार बावीस तेवीस आणि एन एम एस तेवीस चोवीस असे दोन प्रकारचे रिझल्ट तुम्हाला दिसणार आहेत. आपला जो चालू वर्ष आहे, शैक्षणिक वर्ष, तो तेवीस चोवीस आहे, त्यावरती क्लिक करा. तेवीस चोवीसवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येईल. इथे तुम्हाला शाळा लॉग इन, शाळा लॉग इन सूचना वगैरे वगैरे, ठीक आहे. आणि इथे निवड यादी दिलेली आहे. पहा, तिला ह्या निवड यादीवरती रिझल्टवरती क्लिक करायचं नाही, रिझल्ट अगोदरच लागलेला आहे. निवड यादी आत्ता आलेली आहे. या निवड यादीवर तुम्ही क्लिक करा. निवड यादीला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस दिसणार आहे, तो अशा प्रकारचा असणार आहे. अशा निवड प्रक्रियेच्या माहिती दिलेली आहे, ते तुम्ही नंतर केव्हाही वाचू शकता. आता सध्या पहा, तुम्हाला पाहायचा आहे जो रिझल्ट पाहायचा तो कसा पाहायचा. सिलेक्ट the district, पहिल्यांदा तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा निवडायचा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून परीक्षा दिलात. आता मी आहे लातूर जिल्ह्यातला, त्यामुळे मी इथं लातूर हा जिल्हा सर्च करणार आहे आणि तो निवडणार आहे. ठीक आहे, ओके, लातूर. त्यानंतर आता जे विद्यार्थी कास्टमध्ये असेल, जनरल असतील, कोणी असो, त्यांनी सिलेक्ट the caste यावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट the कास्टवरती क्लिक क्लिक केल्यानंतर इथं पहा, पहिल्यांदा तुम्हाला जनरल दिसत आहे, त्यानंतर S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C आणि ओ बी सी, बरोबर. सर्व कास्टची इथं नावं दिली आहेत. खाली ई डब्ल्यू एस पण आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहात त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. जर जनरल असतील तर त्यांनी जनरल सिलेक्ट करायचं, इथं जी ई एन येईल आणि त्याला सर्च करायचं, मग तुमची यादी होईल. समजा कोणी एस टी कास्टचा असेल तर एस टीवरती क्लिक करा आणि सर्च करा, तुमची जी काही यादी असणार आहे ती तुमच्यासमोर रिप्रेझेंट होणार आहे. यावर्षीचं किती कट ऑफ आपलं काही नाही, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा.